कसे पण दे. 7 रुपीज दे मला आता. तू कसे देणार? वन. हां, चला मोजून दे. एक एक दे बेटा. असे कर, इथे ठेव. हां, मोजत मोजत ठेव. असं नाही, असं मोजून ठेव ना. हां.
1,
हां.
2,
हम्म.
3, 4, 5, 6, 7,
हम्म. हम्म. 7 रुपीज. किती रुपीज?
8.
8 रुपीज दिले का 7 दिले? 7 रुपीज दिले ना? Very good. परत एकदा मोज. वन वन रुपीजचे किती द्यायचे रे? 7. ओके, हे झाले तुमचे. ऐका, आता 7 रुपीजचे कॉईन पण आहेत. आहेत का बघ 7 रुपीजचे कॉईन. बरं, मोज बरं. कॉईन दे मला 7 रुपीजचे. कॉईन आहेत ना वन वन रुपीजचे? हां, 1, 2, 3, 4, 5, 6च झाले. अजून 1 रुपयाचं कॉईन कमी पडलं, हो की नाही? मग तुम्ही काय काय करू शकतात रे? बघा, टू टू झाले, फोर. थांबा, अरे थ्री कसे काय? हे टू आणि हे टू किती झाले? फोर. आणि अजून टू घेतले, किती झाले? सिक्स. चला बोला, टू टू फोर आणि टू सिक्स. 6 रुपीज झाले. आणि ह्याच्यामध्ये अजून एक वन घातला म्हणजे किती होणार? सेवन. कळलं सेवन कसे देऊ शकतो? टू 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 आणि वन. चला, टू आणि टू किती झाले? फोर. फोर आणि टू किती झाले? सिक्स. सिक्स आणि सिक्स आणि हे किती? वन, सेवन. तुम्ही काय देऊ शकतात? फोर फोरचे थ्री आणि हा वन. आता समजा 5 रुपीजचं पण कॉईन आहे. कुठे 5 रुपीजचं कॉईन? बघा, हे काय फाईव्ह. अजून किती द्यायचे रे? हां, 2 रुपीजचे दिले म्हणजे सेवन होऊ शकतात. बघा, फाईव्ह आणि टू सेवन, किंवा हे टू टूवाले थ्री घेतले आणि वन घेतला सेवन, किंवा वन वनवाले सेवन द्यायचे. Very good. चला पुढचं. आता तुला नोटबुक हवी आहे. किती हवी? किती नोटबुकला किती रुपीज आहेत रे? 15 रुपीज. आता तू 15 रुपीज कसे देणार? 10 आणि 15 पाहिजेत. 15. 10 आणि किती रे? 14 झाले आणि अजून वन. Very good. काय काय दिले मला सांग इथे. सांग. ते सेवन नाही बेटा तुझ्या हातात. मला 15 रुपीज देणार ना तू? चल बोल, कसे देणार?
1,
हां, 2, 3, 4, 5. हे झाले 5 रुपीज आणि हे 10. 10 आणि 5 किती झाले रे? 15. किती झाले? आता समजा हे तुझ्याकडे आहेत 5 रुपीज आणि 10 रुपीज पण देऊ शकते तुम्हाला. देणार कसे सांग.
5, आणि 10.
5 त्याला दे 10, 15 रुपीज.
मॅडम, मला हे पाहिजे.
10 आणि 5 किती झाले? 15. किती झाले 10 आणि 5? आता माझ्याकडे 10 रुपीजची नोट नाही आहे. अजून कसे 15 देऊ शकतात मला सांगा. 5 5चे 15 द्या बरं, कसे होतात हे? 5 5, हां, 5 5 किती झाले? 10. आणि परत 5 घेतले, किती झाले? 15. बघा, 5 आणि 5 10. 5 आणि 5 किती झाले? आणि परत 5 झाले, किती झाले? झाले की नाही? म्हणजे 15 रुपीज कसे देऊ शकतो आपण? 10 आणि 5 15, किंवा 5 5 5 झाले 15. किंवा हे किती द्यायचे? 1 1 किती वेळा द्यायचे? 15 वेळा द्यायचे. 1 दे बरं 15.
1, 2, 3, 4, 5, 6, 7,
हां, 8, 9, 10,
8, 9, 10, 11,
हां, 12, 13, 14, 15.
15.
झाले 15. 1 1चे किती द्यायचे? 15. आलं लक्षात?